संत राऊळ महाराज कॉलेज कुडाळ आणि विद्यानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल कसाल यांच्या संयुक्त विद्यमानं 4 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी 2025 या कालावधीत 11वी विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी DST inspire कॅम्पचं आयोजन संत राऊळ महाराज कॉलेजमध्ये करण्यात आलं आहे. भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातर्फे मूलभूत विज्ञान, अभियांत्रिकी आणि वैद्यकशास्त्रातलं संशोधन आणि नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा इन्स्पायर कॅम्पचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी पहिल्यांदाच हा मान सिंधुदुर्गला मिळाला आहे. या शिबिरामध्ये संपूर्ण राज्यातून 9 जिल्ह्यातल्या 37 शाळातले 200 विद्यार्थी सहभागी झाले आहेत, अशी माहिती संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे आणि प्राध्यापक योगेश कोळी यांनी दिली. या शिबिरात देशभरातील आघाडीच्या संस्थांमधील नामवंत शास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, संशोधक यांची संवादात्मक सत्र आयोजित करण्यात आली आहेत. पाहूयात.
संत राऊळ महाराज महाविद्यालय येथे 4 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी इन्स्पायर कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. हा camp department of science and टेक्नॉलॉजीने sponsor केलेला आहे. या कॅम्पमध्ये 200 मुलं महाराष्ट्रातून सहभागी होणार आहेत. आता ही सर्व मुलं 1%मध्ये, म्हणजे 93.6%च्या वर ज्यांना दहावीमध्ये टक्के आहेत आणि प्रेझेंटली 11वी सायन्समध्ये शिकत आहेत, अशा मुलांसाठी हा कॅम्प आहे. उदंड प्रतिसाद मिळाला होता. त्यातून आम्ही पहिले 200 मुलांना सिलेक्ट केलेलं आहे आणि ह्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी IIT आयझरमधनं नामवंत प्राध्यापक मंडळी येणार आहेत, सायंटिस्ट येणार आहेत, भटनागर अवॉर्डी पण त्याच्यामध्ये सहभागी आहेत. त्यांच्या मान्यवरांच्या क्षेत्रामधलं मार्गदर्शन ते करणार तर आहेतच, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आफ्टरनून सेशन्समध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग मिळणार आहे. जो एक्सपिरियन्स आत्तापर्यंत शाळकरी मुलांना मिळालेला नसेल, अशा पद्धतीचा अनुभव त्यांना येणार आहे. ह्या कॅम्पच्या उद्घाटनासाठी कलेक्टर साहेब येणार आहेत. मध्ये मध्ये आम्ही काही सेशन्स DSPंचे, काही सेशन्स सोलार सायन्स स्टार गेझिंगवरती करणार आहोत आणि बरेचसे उद्बोधनपर वर्ग आम्ही याच्यात आयोजित करणार आहोत. आणि ह्याचे समन्वयक आहेत आमच्या महाविद्यालयाच्या झुऑलॉजी डिपार्टमेंटचे डॉक्टर योगेश कोळी सर. बस. सिंधुदुर्गातच मुळात असा पहिल्यांदा होतो आहे, म्हणजे 5 डेज रेसिडेन्शियल कॅम्प हा पहिल्यांदाच सिंधुदुर्गात होतो आहे.
आणि त्या मुलांची व्यवस्था वगैरे कसं काय?
मुलांची व्यवस्था आम्ही काही मुलींची व्यवस्था आमच्या हॉस्टेलमध्ये केलेली आहे आणि बऱ्याचशा मुलांची व्यवस्था आम्ही दुर्वांकूर मोटल्समध्ये केलेली आहे.
Department of Science and Technology, Navi Delhi, central गव्हर्नमेंटमार्फत हा संत राऊळ महाराज महाविद्यालयास 4 ते 8 फेब्रुवारी रोजी जो काही DSTचा जो काही इन्स्पायर कॅम्प <clears throat> महाविद्यालयामध्ये होणार आहे, तर याच्यामध्ये जवळपास 9 जिल्ह्यातून 200 विद्यार्थी आणि जवळपास 37 महाविद्यालय किंवा शाळा ज्या आहेत त्यातील मुलं ह्या कॅम्पमध्ये पार्टिसिपेट होत आहेत.
जे दहावीमध्ये टॉप 1%ची मुलं आहेत, म्हणजे जे SSC बोर्डमध्ये 93.60%, त्याच्यानंतर CBSE बोर्डामध्ये 96% आणि ICSE बोर्डामध्ये 97.63%च्या वरती जी मुलं असतात, तर त्यांच्यामध्ये विज्ञानाबद्दल जनजागृती व्हावी, पुढे जाऊन विज्ञानामध्ये त्यांनी काम करावं या अनुषंगाने देशातले जे काही टॉपचे सायंटिस्ट असतील त्या संशोधक जे असतील, शास्त्रज्ञ जे असतील त्यांचं मार्गदर्शन त्या मुलांना मिळावं म्हणून DST मार्फत अशा पद्धतीनं शिबिराचं आयोजन केलं जातं. तर हे शिबिर हे 5 दिवसाचं निवासी शिबिर असतं आणि याच्यामध्ये मग तज्ज्ञांचे जे काही लेक्चर्स असतील आणि हँड्स ऑन ट्रेनिंग जे आहे ते मुलांना दिलं जातं, जेणेकरून विज्ञानामध्ये मुलांनी काहीतरी नाविन्यपूर्ण असे त्याच्यामध्ये कामगिरी करावं ह्या हेतूने अशा पद्धतीचं हे शिबिर आयोजन केलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा हा DST sponsored जो शिबिर जो आहे तो होतो आहे आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे काही 93.60%च्या वरची जी मुलं असतील तर त्यांनी याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे, कारण की हा पहिल्यांदाच कॅम्प होतो आहे. आता जर आपण बघितलं तर 96.60%च्या वरची जी मुलं आहेत त्यांनाच याच्यामध्ये का सिलेक्ट केलं असेल तर ही क्रीम मुलं असतात, तर यांच्यामध्ये जाऊन भविष्यात जाऊन यांच्यामध्ये शास्त्रज्ञ तयार व्हावा किंवा विज्ञानाच्या बाबतीत त्यांच्यामध्ये जे काही विज्ञानाला धरून अनेक प्रकल्प वेगळ्या प्रकारचे करावेत या अनुषंगाने आता जर ह्याच्यामध्ये बघितलं तर आयसरचे जे सायंटिस्ट आहेत तर 13 सायंटिस्ट आपल्याला या 5 दिवसामध्ये मुलांना मार्गदर्शन करणार आहेत. आता जर आपण बघितलं तर हे 13 सायंटिस्ट जे आहेत किंवा आयसरचे कोणताही सायंटिस्ट आपण जर बघितलं तर भविष्यात त्यांचं कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार नाही, पण या 5 दिवसाच्या शिबिरामधून त्यांना ह्या सायंटिस्टबरोबर किंवा ह्या शास्त्रज्ञांबरोबर राहून विज्ञानाबद्दल त्यांची माहिती जी आहे किंवा वेगळ्या प्रकल्पाबद्दल माहिती करून घेण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यात येते की जी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 93.60%च्या वरची जी मुलं असेल त्याच्यामध्ये या शिबिरामध्ये सहभाग घेऊन तर हे शिबिर जे आहे त्या शिबिरामधले जे संशोधक जे आहेत किंवा शास्त्रज्ञ जे येणार आहेत तर त्यांच्याकडून जास्तीत जास्त प्रकारचं मार्गदर्शन घ्यावं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.